शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा, शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आता विषय काय आहे पाहूया, त्याच्यानंतर महत्त्वपूर्ण अपडेट पाहूया. विषय हंगाम सन 2024 आणि 2025मधील हमी भावाने सोयाबीन खरेदीच्या मुदतवाढीबाबत आणि ही मुदतवाढ मंजूर करण्यात आलेली आहे. संदर्भ पाहूया. केंद्रीय कृषी व शेतकरी कल्याण मंत्रालयाचे पत्र दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी आलेला आहे. आता उपरोक्त विषयाबाबतचे केंद्र शासनाचे संदर्भहीन दिनांक 13/1/2025च्या पत्राची प्रत सोबत जोडण्यात आली आहे. हंगाम 2024 आणि 25मध्ये राज्यात केंद्र शासनाने निश्चित केलेल्या आधारभूत दरानुसार नाफेड व NCF मार्फत दिनांक 15 ऑक्टोबर 2024 ते दिनांक 12 जानेवारी 2025पर्यंत सोयाबीन खरेदी प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तर केंद्र शासनाने संदर्भहीन दिनांक 13 जानेवारी 2025च्या पत्रान्वये हंगाम सन 2024 आणि 25मधील हमीभावाने सोयाबीन खरेदी प्रक्रियेसाठी दिनांक 31 जानेवारी 2025पर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. त्यानुसार आपल्या स्तरावर योग्य ती कारवाई करावी असे आदेश त्या त्या जिल्ह्यामध्ये देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.